नवी मुंबई जिल्हा काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष पूनम पाटील यांनी आयोजित पत्रकार परिषदेत काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी 7 ऑगस्ट रोजीच्या आयोजित पत्रकार परिषदेत भारतीय निवडणूक आयोगावर अर्थात ECIवर केलेल्या गंभीर आरोपांवर चर्चा केली. सदर पत्रकार परिषदेत राहुल गांधी यांनी 2024 लोकसभा निवडणुकीत मतचोरी आणि मतदार यादीत हेराफेरीचे आरोप केले होते. पूनम पाटील यांनी हे मुद्दे उपस्थित करत लोकशाहीच्या संरक्षणाची मागणी याप्रसंगी केली. ही पत्रकार परिषद राहुल गांधी यांच्या आरोपांना स्थानिक पातळीवर बळ देण्याचा प्रयत्न दिसत असून नवी मुंबई जिल्हा काँग्रेस मतदार यादीवर आता विशेष लक्ष ठेवून असणार आहे, असे मत पूनम पाटील यांनी व्यक्त केले.
आमच्या महाराष्ट्र प्रदेशची आज पहिलाच प्रोग्राम आम्हाला आलेला आहे की जी 7 ऑगस्ट रोजी राहुलजी गांधींनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली भारत निवडणूक आयोग आणि जी 2024 लोकसभा निवडणुकीला जो मतचोरीचा जो आरोप आहे त्याबद्दल त्यांनी जी प्रेस घेतली आणि त्याच्या माध्यमातून सर्वच भारत देशातील जनतेसमोर त्यांनी विथ प्रूफ सर्व डेटा जाहीर केलेला आहे. आणि मला त्या अनुषंगाने इतकंच म्हणायचं आहे की मतचोरी ही झाल्याने जी सत्ता इथे आहे ती नक्कीच खोट्या पद्धतीने इथे आहे. कारण ज्या ज्या लोकांनी खरोखर समाजसेवा करून कित्येक वर्षापासून जे समाजसेवा करतायत त्यांना आज हार पत्करावी लागली आणि या खोट्या पद्धतीने जे लोकांची काय समाजाशी काय जास्त हे नसताना देखील त्यांची निवड आज झालेली आहे. तर अशा खोट्या पद्धतीला राहुलजींनी प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून जाहीर डेटा त्यांचा दिलेला आहे. निवडणूक आयोगाला डिजिटल मतदार याद्या ज्या मागितल्या होत्या त्या त्यांनी लपवल्या आहेत, त्या देत नाहीत. तर अशीच खंत आहे प्रत्येक नागरिकाच्या मनात असावी, कारण ही संविधानाने आपल्याला जो अधिकार दिलेला आहे एक मताचा, ज्या आपल्या लोकशाही निवडण्याचा अधिकार आपल्याला आहे, तर तो हिरावून घेण्याचं काम इथे निवडणूक आयोग करते. आणि ह्याचाच मला तरी वाटतो की ह्याचा डायरेक्ट फायदा हा भाजपला होत आहे आणि इनडायरेक्टली असं वाटतं की जे निवडणूक आयोग आहेत आपले ते भाजप सरकारच्या अंडर काम करत आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये जरी आपण बघितलं की 5 वर्ष मतदार नोंदणी झाली नव्हती, तितक्याहून अधिक 5 महिन्यामध्ये त्यांनी नोंदणी केली. 8% जे नोंदणी झालेली आहे ते आपल्याच देशाच्या आपल्याच स्टेटच्या मुख्यमंत्री यांच्या मतदारसंघामध्ये झालेली आहे. तर अशा अनेक गोष्टी घडलेल्या आहेत आणि नक्कीच ह्याचा डेटा राहुलजींनी सादर केलेला आहे. मला इतकंच म्हणायचं आहे की ज्या चुकीच्या पद्धतीने निवडणूक आयोग कोणाच्या तरी अंडर काम करतो, ED, CBI यांचा दबाव यंत्रणांचा वापर करून या सगळ्या गोष्टी इथे घडत आहेत. पण आम्ही ॲज अ काँग्रेस या प्रत्येक गोष्टीला न घाबरता, जसं आमच्या राहुलजी गांधी आम्हाला जशी आम्हाला ताकद दिलेली आहे लढण्याची, ते विरोधी पक्षनेता असताना आज त्यांच्यावरती आज त्यांनी हीच भूमिका घेऊन आज आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये 300हून अधिक सांसद तिथे उपस्थित होते आणि त्यांनी पोलिसांची परमिशन घेतली होती. फक्त परमिशन नव्हती म्हणून त्यांच्यावर दडपशाही करण्यात आली आणि त्यांना ताब्यात घेतलं. पण ते घाबरणार नाही. अशाच पद्धतीने त्यांचा अजून आवाज मोठा होईल आणि आमच्या पक्षाचा आवाज त्यांच्या बरोबर राहील आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये जिथे जिथे ते आम्हाला काम करण्याची संधी देतील तिथे आम्ही त्यांचा आवाज पोहोचवण्याचं काम करू. मी काँग्रेस पक्ष जी निवडणूक प्रक्रियेमध्ये पारदर्शकता व निष्पक्षतेसाठी लढत आहे आणि लढत राहणार. नवी मुंबईतील जनतेला देखील मी इतकंच आवाहन करेन की कोणाला न घाबरता प्रत्येक आपला जो अधिकार आहे त्या अधिकाराने निवडणूक आयोगावर दबाव टाकून जे आपले डिजिटल मतदार याद्या आहेत त्या सार्वजनिक व्हाव्या यासाठी काँग्रेस पक्ष पुढे आलेला आहे. आपण देखील त्यांच्यावरती जर दबाव टाकला तर नक्कीच हा जो प्रश्न आहे तो सुटेल आणि पुढील भविष्यात अशा ज्या मतचोरीचे जे कट कारस्थान जो रचला गेलाय तो कुठेतरी थांबेल.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.